शहापूर तालुक्यात ढगफुटीसह मुसळधार पाऊस, अंगावर वीज पडून एका युवकाचा मृत्यू. रात्री पडलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत. अर्जुली गावात पाणी शिरून दोन दुचाकीसह चारचाकी गाडी गेली वाहून. शहापूर शहरासह ग्रामीण भागात काल रात्री मंगळवारी रात्रीच्या सुमारास विजांच्या कडकडाट मुसळधार पाऊस पडल्याने अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झाल्याचे बघायला मिळाले. शेंद्रूंजवळ वीटभट्टीवर काम करणाऱ्या दिनेश जाधव वय वर्षे 30 या तरुणावर वीज कोसळून मृत्यू झाला आहे. तर अर्जुली गावातील ओलावर पूर आल्याने पूर्ण दोन दुचाकी व एक चारचाकी गाडी पाण्याच्या प्रवाहात वाहून गेल्याने सुदैवाने जीवितहानी झाली नाही. तर गजानन म्हस्कर, अनंता म्हस्कर, अर्जुन म्हस्कर, किसन म्हस्कर, सुरेश भोईर यांसह अनेक नागरिकांच्या घरात पाणी शिरल्याने प्रचंड नुकसान झाले असून या अचानक घटनेमुळे ग्रामस्थ भयभीत झाले आहेत. एकंदरीत तालुक्यात सगळीकडे मुसळधार पाऊस झाल्याने अनेक ठिकाणी नुकसान झाले आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.